बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तांनो माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी. बाप शेतकरी माझा करे रान हिरवगार. बाप शेतकरी माझा करे रान हिरवगार. माय हरीन काळीज पिका जपते या फार. माय हरीन काळीज पिका जपते या फार. बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धन्याची हो राणी. माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी. एकदा माय बापामधी पैंज अशी हो लागली. एकदा माय बापामधी पैंज अशी हो लागली. सांग कुणावानी पोर आहे कुणाची सावली. सांग कुणावानी पोर आहे कुणाची सावली. तेव्हा हसून माय बोले, तेव्हा हसून माय बोले, थोडा थोडा दोघावानी. माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी, माय नारळातलं पाणी. संपलं.